तर ही आहे माझी नविन मॅक्सी. हे दाखवले पण असेल, अजून मी यूज नाही करायला काढल्यात, पण ह्याची डिझाईन दाखवते. पनवेलला सेल लागला होता तेव्हा मिस्टरांनी घेऊन आले होते. प्युअर, एकदम प्युअर कॉटन आहे. तर दोन आहे त्याच्यामध्ये, इथे हा ब्लॅक आणि दुसऱ्या तिची ब्ल्यू आहे. तर ती एक वहिनीला दिली. हे बघा, हा ब्रँड आहे. एक मॅक्सी कितीला आणलेली तो तेव्हा? हा हो काय ते कॉटनवाल्या ते सेल लागलेले ना पनवेलवरून. 500 नाही, जास्त आहे.
500, 500.
पण प्राईस जास्त आहे ना त्याची.
हा, ते काहीतरी हजाराच्या येते, 999.
हा, 999. कारण तिथे सेल लागला होता. जेव्हा खाली करतात ना तेव्हा आपल्याला कमी किमतीमध्ये भेटतात. तर मुलांनी पण माझ्या इथून कपडे घेतलेत आमच्या इथून. तिथे पण त्यांना 1000 रुपयाचे शर्ट किती 500ला का किती असे मिळाले. कपडा एकदम भारी आणि डिझाईन पण भारी. ही काय अजून मी वापरायला काढलेलीच नाही ती अजून. मस्त आहे एकदम. आणि लेंथ पण मोठी एकदम. हे बघा, अशी अशी एवढी लेंथ आहे, भारी वाटते. तर ही अशा गळ्याची जास्त करून सवय नाही ना. आणि ह्याची बघा, हात बघा कशात एकदम भारी, एकदम मस्तपैकी ड्रेससारखे. तर ही रिंग लाईट मी पहिली मागवलेली आणि त्याच्यानंतर अजून एक पहिली मला गिफ्ट केलेली मिस्टरांनी. हा इथे आतमध्ये ह्याच्यापेक्षा मोठी येते. आणि आता आज हे परत सेल्फी स्टिक. काय रे माऊ, जांभई येते तुला रात्रभर जागायला आता? ए टकल्या माऊ, माऊ टकल्या. तर ही सेल्फी स्टिक आहे अशी. माऊ बघा आमचा. आणि आता तो बघा, हे बघा, त्याला शिकवलेलं आहे ना, तो आता बाथरूममध्ये चालला बघा. आता बाथरूमचा दरवाजा उघडा आहे तर स्वतःच जातो, नाहीतर दरवाजा ढकलतो. हो थांब, नाही बंद आहे वाटतं, जा खोल. उघडलं ना. तर ही कितीला आली वा ही सेल्फी स्टिक? कितीला आलेली?
207.
207 ना. आणि मी मेशोवरून मागवली ही. आणि हे बघा, इथे टॉर्च पण आहे. तर हे मला किचनसाठी, म्हणजे किचनमध्ये रेसिपी शूट करताना त्याच्यासाठी मागवले. आणि त्याच्याबरोबर हा चार्जर पण आहे असा. तर हे असं बस व्हिडिओ करायला घेतला की नाटक करतोस तू. हे घे तुला, तू पण व्हिडिओ बनव, हे घे. तर हे मागू शकता तुम्ही, तुम्हाला जर पाहिजे असेल तर, कमी म्हणजे कमी पैशात.
तर हे असे परत एकदा दाखवते बघा. आणि असं इथे मोबाईल हे करू शकता तुम्ही. दादा जरा दाखव रे दादा, हे दाखव, मोबाईल लावून दाखव, दाखव ना. तुला नाही दाखवत मी, टेन्शन घेऊ नको. हा घे.
अरे थांब.
हे काय आहे? हे बघा असं, हे बघा हे असं आहे. हे अशी आहे सेल्फी स्टिक. टॉर्च नाही ऑन केलेस. अरे या ॲप बंद झाले तरी बघू शकता असं आहे. माऊ भांडणं झालेत, जा बघायला. खाली भांडणं झालेत माऊ. तर चला, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मागू शकता. हे बघा, हे सेल्फी स्टिक 207 रुपये. चला.
बघा, I think Cisco असेल. नाही, आपण जास्त हे नोकिया. झालं? अच्छा. नेटवर्कमध्ये तुझा आवाज एकदम बोलतो खरखरतो.